सो हा शुभम आहे ज्यांनी आम्हाला इन्व्हाइट केला या इव्हेंटसाठी आणि हा त्याचा मित्र शशांक आणि आजी.
शशांक.
कसं वाटलं आजी? शुभमनी मस्तपैकी नियोजन केलं की नाही? आणि सुंदर आहे हॉटेल.
स्वच्छता पण चांगली आहे, मस्त पाणी
मिनिमम एकदम.
येस.
सगळे असे एकदम वेगळे वेगळे दिसते, पण मीच तेवढी वाटते ना.
मोठे झाले सगळे.
हा श्रीपाद आहे, शुभमची तर ओळख झाली सुरुवातीला आहे, तुषार दादा आणि हा शशांक दादा.
नाही, शशांक दादा येतोय. शशांक दादा येतोय.
सॉरी, काय?
हा प्रथमेश आहे.
प्रथमेश. ए, शशांक कोण? सकाळी होता ना यार. माझा ना शॉर्ट टर्म मेमरी लॉस झाला. काय करायचं श्रीपाद?
बटाट्याची काप.
बटाट्याची चिप्स.
French fries.
French fry खातो.
काय?
काय?
काय काय खाते तू?
चित चित त्या गारवाडीच्या घे.
नाही, लहानपणीपासून ओळखतो.
कशा आहात तुम्ही? मला तुम्हाला खूप वेळचं भेटायचं होतं.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही पाहायचं माझी सिरियल? तुम्हाला आवडायची का? मी तुमची रील बघून दोन तीनदा रडले. मला माझी आजीची आठवण आलेली.
मग माझ्या तुमच्या आजीची आठवण येते ना एवढी बा.
मला इतकं भारी वाटतंय आता. म्हणजे मला तू तर आवडतेच, प्रश्नच नाही, पण मला आजींवर फार विशेष प्रेम आहे यार. मला फार भारी वाटतंय तुम्हाला भेटून.
आता व्हिडिओमध्ये बघतात.
ते खरडे.
बघा, माया दया म्हणून एका ठिकाणी
फारच भारी आहे. अरे मला ते फार, अरे मी खरंच रडले त्यांचे दोन तीन व्हिडिओ. मी डायरेक्ट कनेक्ट होते आजीकडे. म्हणजे माझी जर का आजी मी टीव्हीत दिसताना असती ना, तर तिने एपिसोड सारखे सारखे लावले असते, एवढी बघितली असते तिने.
प्रत्येकाला त्यांची त्यांची आजी दिसते.
आजोबांना आजीच्या.
ओके, चालेल. नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती BindhastMulgi म्हणजेच गौरी पवार आणि ही आहे माझी लाडकी आजी. तर आम्ही थेट कोकणातून नगरला आलोय, कारण Shivshankar Social Foundation आयोजित नवरात्री दांडिया 3.0 यांनी आम्हाला आमंत्रित केलं आहे आणि अमित सर आणि करण सर यांनी खूप छान नियोजन केलं आहे सगळ्या गोष्टीचं. इव्हेंटसुद्धा फार छान होता, आम्हाला खूप मजा आली. तुला कसं वाटलं?
किती माझा भाग्य एवढा. तुमची मी सगळ्यांची आभारी आहे.
Thank you.
या आजीबाईंना ओळखलं का? आपल्या सगळ्यांच्या आजीबाई वाटतात की नाही? सगळ्यांना हसवतात की नाही? या आजीबाईंच्या नातीने काय केलं माहिती का? त्यांना इंस्टाग्राम वरती आणले आणि मिलियन्स वरती फॉलोअर झाले मुले त्यांचे. आणि हे फक्त एकटेच नाही, इथे जेवढ्या या स्त्रिया उभ्या आहेत त्यांनी आपापल्या दमावरती, आपल्या आपल्या मेहनतीवरती एक स्वतःचं वेगळं साम्राज्य उभं केलंय आणि त्या साम्राज्याचा, त्या कर्तृत्वाचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. गौरी पवार आणि तिची आजी, तिची नात आणि आजी यांची जोडी आहे, भन्नाट जोडी आहे. मी अमित सरांची आई, करण सरांची आई या सगळ्यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करू. आणि करण सरांची आजीबाई सुद्धा इथे आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण आजीबाईंचा आणि त्यांच्या नातीचा गौरीचा आपण सत्कार करूया. खरं तर या पिढीला, आजच्या पिढीमध्ये इंस्टाग्राम सारख्या या वेगळ्या माध्यमामध्ये आणणं आणि एवढे मोठे फॉलोअर्स मिळवणं हे खरं तर या नातीचं खूप मोठं यासाठी कौतुक आहे. त्यांना युट्यूबला 10 लाख सबस्क्रायबर आहेत आणि इंस्टाग्रामवर त्यांचे 5,50,000 एवढे फॉलोअर्स आहेत. मित्रांनो, क्या बात आहे. आजीबाई, वा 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 वा. खरंच हे दृश्य बघून मलाच आता खूप गैरवण्याला होतंय. खूप
आनंद झाला मला, अगदी लय भरून आलाय.
लय भरून आलंय आजीबाईंना, लय. आजीबाई, तुम्ही राहता कुठं?
मी राहतो खेड तालुका, मी राहतो फुरुसला, जिल्हा रत्नागिरी.
तिकडून आले हो आमच्या कार्यक्रमाला. कसं वाटतंय मग इथे येऊन? आमच्या आयोजकांनी चांगली घेतली तुमची काळजी?
हो हो, सगळ्यांनी काळजी माझी व्यवस्थित.
आपल्या आयोजकांनी त्यांची चांगली काळजी घेतली असं म्हणणं आहे त्यांचं. बरं, कसं वाटतं नातीसोबत व्हिडिओ करून?
हो, तुकार त्या गौरांनी मी फेमस झालो, माझ्यामुळे गौरा झाली. मला ठाऊक नव्हतं की एवढा मी पर्यंत पोचून म्हणून, पण तिच्यापर्यंत मी इथपर्यंत पोचलो. मी सगळ्यांचे आभारी आहे.
नातीचं किती कौतुक वाटतंय बघा आजीबाईंना. आपण त्या नातीलाच विचारूया, कुठे आहे रे नात? ये पुढे ये. गौरी, कशी आहेस? खूप गोड दिसतेस. काय सांगशील आजीबाईंना तू आणलं सोशल मीडियावरती, काय विचार केला होता? चल आजी बरोबर करूया की असं उगाउगात एखादा व्हिडिओ केला आणि तो व्हायरल झाला, असं काय झालं?
2020मध्ये जेव्हा कोविड आलेलं तेव्हा मी माझं CET preparations करत होते आणि मी गावाला होते तेव्हा बरेच लोक क्वारंटाईन होते आणि सगळ्यांना कोविड झालेला. पण त्यावेळेला मला सुचलं की आजीसोबत व्हिडिओ बनवावा आणि त्यामुळे त्या निमित्ताने आमचे व्हिडिओज बघून लोक हसत तरी होते. सो ते खूप आनंद झाला. इवन आमच्या इंस्टाग्राम थ्रू बऱ्याच लोकांनी आम्हाला रीच आउट केलं, त्यामुळे बेडसुद्धा अवेलेबल झाले कोविडमुळे. सो ती गोष्ट माझ्या रीचमुळे काहीतरी लोकांना हेल्प झाली सोशली, ते खूप बरं वाटलं.
बघा, म्हणजे हे जे कंटेंट क्रिएटर्स आहेत यांच्या फॉलोईंगचा एवढा मोठा समाजासाठी सुद्धा वापर होतो. खरंच या सगळ्यांचं मनपूर्वक आपण स्वागत केलं पाहिजे आणि आभार मानले पाहिजे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सगळ्यांचं. आपल्या अजून दोन दुर्गा या ठिकाणी.
त्यांचे पालक आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन.
So finally event is over
sari कुठली मी फोटो काढ लांगड्या बांगड्या.
आणि आम्ही आता घरी चाललो आहे, जेवणार आणि घरी निघणार. नगर तर तुम्ही खूप मस्त होतात, खूप मजा आली. खूप वर्षांनी गरबा नाचले मी. गरबा तर येत नाही पण गणपती डान्स तरी केला, खूप सुंदर वाटलं, मजा आली.
ताई, तू पण आहे. काढा.
अरे एक बाटली विचारलं तुझी.
सगळे नवदुर्गा निघालेले आहेत आपापल्या जबाबदारी पार पाडायला. माझी पण बोबडी वळलेली आहे आईस्क्रीम खाऊन.
सर्दी झाली हा आणि या आईस्क्रीम खाता.
कट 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 कट.
Camera camera.
आजी जरा जेनझी वाटतात ते म्हणून यो.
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 या हय आईस्क्रीम खाता. एका सर्दी झाली हा आणि 2 दिवसांनी ते काय सांगू नाटक हा ना, आवाज जर नाही इलो बाहेर आणि खोकलं, रोहन दादा बघतोस ना.
सा गजा गजा.
ह्याला मी जबाबदार नाही.
मान्य आहे, मी नाही खाणार होती. मला वाटलं व्हॅनिला फ्लेवर असेल किंवा पिस्ता फ्लेवर किंवा बटरस्कॉच असेल, पण त्यांनी डार्क चॉकलेट आणला.
अरे पण कधी कधी आयुष्यात आवडत्या गोष्टी सोडून द्यायच्या असतात.
शाहरुख खान म्हणतो, किसी दिल को पूरे पूरे
बोल बोल.
किसी चीज को पूरे दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में जुट जाती है.
काहीतरी चुकतंय पण असू दे. <laughs>
काय माझी बोबडी वळली यार. Let's go Mumbai.
Bye bye, tata sky.